IB7 news, आवाज नव्या युगाची.
संविधान प्रेमींनी केले शांततापूर्वक आव्हान. संग्रामपूर तालुक्यासह सोनाळा गाव स्वयंस्फूर्तीने झाले कडकडीत बंद. 10 डिसेंबर रोज मंगळवारला परभणी येथे सोपान दत्ता पवार, मिर्झापूर, जिल्हा परभणी या माथेफिरूने रस्त्याने जात असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील संविधानाची प्रतिकृती उचलून रस्त्यावर फेकून दिली. त्याची तोडफोड करून तो पसार झाला. हे बातमी सर्व आंबेडकरी संविधान प्रेमींना कळताच रस्त्यावर जमा झाले. पोलीस प्रशासनाने आरोपीचा शोध काढून त्याला तात्काळ अटक केली. या घटनेचा निषेधार्थ संग्रामपूर तालुक्यातील सर्व संविधान प्रेमीच्या वतीने संग्रामपूर तहसील येथे निवेदन दिनांक 12 डिसेंबर 2024 ला देण्यात आले. निवेदनात असे नमूद केले आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ठेवलेल्या संविधानाची प्रतिमाची प्रतिकृती फेकून दिली आहे. त्याची तोडफोड झाली आहे. त्या व्यक्तीवर देशद्रोहचे गुन्हे दाखल करून त्याला कठोर शिक्षा देण्यात आली पाहिजे. तसेच या देशद्रोही व्यक्तीच्या पाठीशी कोणती जातीयवादी व देशद्रोही शक्ती आहे याची चौकशी करून त्या सर्वांना कठोर शासन करण्यात यावे, असे निवेदन दिले होते. निवेदनानुसार आज सकाळी दिनांक 13 डिसेंबर 2024 रोजी संग्रामपूर तालुक्यातील संग्रामपूर, वरवट बकाल, पातुर्डा फाटा, सोनाळा व टुनकी असे प्रमुख गावातील चौक, बस स्टँड कडकडीत बंद करण्यात आले. सर्व व्यापाऱ्यांनी व पोलीस प्रशासनांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केले. मोठमोठी दुकाने, हॉटेल्स, हार्डवेअर असे प्रकारचे सर्वच कडकडीत बंद पाळण्यात आला. IB7 news करिता सुमेध दामधर, तालुका प्रतिनिधी, संग्रामपूर.
ते झालेल्या एका संविधान पुस्तकाची विटंबना झालेली आहे. त्या मुख्य आरोपीला लवकर तात्काळ अटक करणे व त्याच्यावर गुन्हे दाखल करून घ्यावे. तसेच आमच्या समाजावर होत असलेल्या लाठीचार्ज हे तात्काळ थांबण्यात यावे, यासाठी आज आम्ही निषेध करत आहे. तर संग्रामपूर तालुका बंद ठेवण्यात आलेला आहे. तसंच नाही तर आपल्या सोनाळा गाव बंद करण्यात येत आहे.
निषेध.
निषेध, जाहीर निषेध.
संविधान जिंदाबाद, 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 जिंदाबाद.